उघड्यावर कचरा टाकल्यास आता 2500 रुपयांचा दंड करण्यात येणार असून घरगुती नळ कनेक्शनवर देखील कारवाई करण्यात येईल. आता स्वच्छता मोहीम प्रभावीपणे राबवण्यासाठी कोडोली ग्रामपंचायतीनं तातडीनं कठोर भूमिका घेत असल्याचं सरपंच सुनीता केकरे यांनी स्पष्ट केलंय. पन्हाळा तालुक्यातील कोडोली हे गाव 60,000 लोकवस्तींचं असून गावात अक्षरशः उघड्यावर टाकलेल्या कचऱ्यामुळे घाणीचं साम्राज्य पसरलं आहे. सध्या डासांचा प्रादुर्भाव वाढत आहे. यामुळे विविध साथीच्या रोगांची लागण होण्याची शक्यता आहे. जनतेच्या आरोग्यास धोका निर्माण होऊ नये यासाठी ग्रामपंचायतीनं ठोस आणि कठोर पावलं उचलली असून गावात सध्या स्वच्छता मोहीम युद्धपातळीवरती राबवण्यात येते आहे. दररोज सुमारे 2500 टन ओला आणि सुका कचरा उचलण्यासाठी 6 घंटागाड्या कार्यरत ठेवल्या आहेत. तरीसुद्धा काही नागरिकांनी घंटागाडीचा वापर न करता सार्वजनिक ठिकाणी उघड्यावर कचरा टाकण्याचा सपाटा लावला आहे. गावात अस्वच्छतेमुळे प्रचंड दुर्गंधी पसरली आहे आणि डासांचं प्रमाण वाढलं आहे. गावातील वाडी हुडुंब पाण्याची टाकी परिसर, विराज गॅस एजन्सी समोर, MSCB चौक, तलाव, गणेश टॉकीज, कोडोली हायस्कूल रस्ता, Howard high school, housing society, ST बसस्थानक, स्मशानभूमी परिसर या ठिकाणी उघड्यावर कचरा टाकण्याचे प्रकार घडत आहेत. कोडोली ग्रामपंचायतीनं नियम मोडणाऱ्या व्यक्तीला 2500 रुपयांचा दंड आकारला जाईल आणि त्यांचे घरगुती नळ कनेक्शन तात्काळ तोडण्याची कारवाई करण्यात येईल असे कठोर निर्णय घेतले आहेत. ग्रामपंचायतीच्या या निर्णयामुळे गावात शिस्त आणि स्वच्छता राखण्यास मोठी मदत होणार असल्यानं नागरिकांनी स्वच्छतेसाठी सहकार्य करावं असं आवाहन सरपंच सुनीता केकरे यांनी केलं आहे.
आपली कोडोली स्वच्छ आणि सुंदर करावी किंवा आपल्या कोडोली किंवा कोडोली गावचे पंचायतीचे नाव आपल्या म्हणजे आपलं नाव व्हावं, आपल्या गावाची एक नवी ओळख व्हावी, एवढीच मी सर्वांच्या पुढं अपेक्षा करते आणि सर्वांनी सहकार्य करावं एवढीच मी सर्वांच्याकडून अपेक्षा करते.